नमस्कार, मी बाबा बेलापूरकर. आपण पाहत आहात Ekjut Maharashtra News. राज्याच्या मंत्री व भाजपच्या उपनेत्या पंकजा मुंडे या फेब्रुवारी महिन्यात एका लग्नाला गेल्या होत्या. लग्न होतं त्यांचे PA अनंत गर्जे यांचं. अनंत गर्जे यांची पत्नी गौरी या डॉक्टर होत्या. नवदाम्पत्य वरळीमध्ये राहण्यास होते. सगळे काही सुरळीत असल्याचे चित्र होते. पण रविवारी 23 नोव्हेंबर 2025ला सकाळी बातमी आली आणि ती बातमी होती डॉक्टर गौरी गर्जे यांची. त्यांनी स्वतःला संपवून टाकल्याची बातमी. पंकजा मुंडे यांच्या PAच्या पत्नीने स्वतःला संपवले ही बातमी आली आणि सगळ्यांना धक्का बसला, कारण लग्नाला फक्त 9 महिनेच झालेले असताना डॉक्टर गौरी यांनी हे पाऊल उचलले. या प्रकरणात पोलीस तक्रार झाली. अनंत गर्जे आणि 3 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. गौरी यांच्या कुटुंबियांनी आपल्या मुलीची हत्या केल्याचे आरोप केला आहे. गौरी यांच्या वडिलांनी धक्कादायक आरोप केले आहे. रविवारी 23 तारखेला सकाळी गौरी यांच्या मृत्यूची बातमी आली, पण शनिवारी संध्याकाळीच गौरी यांनी त्यांच्या फ्लॅटमध्ये स्वतःला संपवले. गौरी यांच्या कुटुंबाचा असा दावा आहे. गौरी यांच्या कुटुंबियांचा असा दावा आहे की शनिवारी संध्याकाळी अनंत गर्जे यांनी गौरीच्या वडिलांना फोन केला, त्यानंतर गौरीच्या आईला फोन केला आणि तुमच्या मुलीने स्वतःला संपवलं आहे, मृतदेह घेऊन मी हॉस्पिटलमध्ये आलो आहे असं सांगितलं. आम्हाला मुंबईमध्ये पोहोचायला सकाळ झाली. त्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. आमच्या मुलीने स्वतःला संपवलं नसून तिची हत्या करण्यात आली आहे असा आरोप गौरी यांच्या कुटुंबियांनी केला आहे. हे प्रकरण नेमके काय आहे ते आपण पाहूया. याच वर्षी 7 फेब्रुवारीला डॉक्टर गौरी पालवे आणि अनंत गर्जे यांचे लग्न झाले होते. गौरी यांच्या कुटुंबियांचा दावा आहे की या लग्नासाठी त्यांनी 50 ते 60 लाख रुपये खर्च केले होते. या लग्नाला मुंडे कुटुंबियांचे राजकीय वर्तुळातील अनेक जणांनी हजेरी लावली होती. लग्नानंतर हे जोडपे वरळीमध्ये राहत होते. गुन्हा दाखल झाला असला तरी अनंत गर्जे फरार आहेत. अनंत गर्जे यांनी काही प्रसारमाध्यमांना सांगितले की घटना घडली त्यावेळी मी घरी नव्हतो. घरी पोचलो तेव्हा घराचे दरवाजे आतून बंद होते. त्यामुळे घाबरून 31व्या मजल्यावरून खिडकीतून मी 30व्या मजल्यावरच्या माझ्या घरात प्रवेश केला.
तेव्हा गौरी गळफास घेतलेल्या अवस्थेत होती. तिला त्या अवस्थेत उतरवून हॉस्पिटलमध्ये नेलं, अशी प्रतिक्रिया अनंत गर्जे यांनी दिली आहे. अनंत गर्जेला आपली पत्नी डॉक्टर गौरीचा मृतदेह फासावर लटकलेल्या स्थितीत आढळला किंवा त्याने पाहिला तर अनंत गर्जे याने पोलिसांना फोन का लावला नाही? तो मंत्री पंकजा मुंडे यांचा PA आहे, त्याला हे माहीत नाही काय की आत्महत्याची केस असली किंवा काही कॉम्प्लिकेटेड केस आढळली तर अगोदर पोलिसांना फोन करायचा असतो. या सगळ्या बाबी त्याला निश्चितच माहीत असाव्यात, तरीही त्यांनी पोलिसांना फोन केला नाही. स्वतः फासावर लटकलेल्या डॉक्टर गौरी यांचा मृतदेह उतरवला व हॉस्पिटलला घेऊन गेला. असे वर्तन सुशिक्षित आणि राजकीय वर्तुळात वावरणारा व्यक्ती करू शकतो काय, ही शंका घेण्यासारखं आहे. मृतदेह उतरवून हॉस्पिटलला घेऊन जाणे हे पोलिसांचे काम आहे, ते अनंत गर्जे याने केले, निश्चितच शंका येण्यासारखे आहे. डॉक्टर गौरी यांनी स्वतःला संपवलं नसून त्यांची हत्या झाली आहे, हे डॉक्टर गौरी यांच्या कुटुंबियांचे म्हणणे आहे. त्याला पुष्टी मिळत आहे. डॉक्टर गौरी यांच्या कुटुंबियांनी असे सांगितले की डॉक्टर गौरीने स्वतःला संपवले तेव्हा अनंत गर्जे हा तिथेच होता, पण त्याने तिला असं करण्यापासून अडवलं का नाही? ही हत्याच आहे, असा गंभीर आरोपही त्यांच्या कुटुंबियांनी केला आहे. सोबत हा सगळा प्रकार अनंत गर्जेचे अफेअर म्हणजेच बाहेर लफडे असल्यामुळे घडला, असंही त्यांचं म्हणणं आहे. डॉक्टर गौरीला त्रास द्यायचा, ब्लॅकमेलसुद्धा करायचा, असाही आरोप डॉक्टर गौरींच्या कुटुंबियांनी केला आहे. त्यांच्या तक्रारीनुसार अनंत गर्जे, त्याची बहीण शीतल गर्जे आणि डॉक्टर गौरी यांचा दीर अजय गर्जे या तिघांवर डॉक्टर गौरी यांना स्वतःला संपवण्यासाठी प्रवृत्त केल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जेव्हा जेव्हा डॉक्टर गौरी आणि अनंत गर्जे यांच्यात वाद व्हायचे तेव्हा गौरी आपली नणंद शीतल गर्जे आंधळेला याबद्दल सांगत असत. शीतल ती डॉक्टर गौरी यांना सांगायची, तुला नांदायचे असेल तर नांद, नाहीतर आम्ही त्याचे दुसरे लग्न करून देऊ, असं म्हणत मानसिक दबाव टाकत होते, असा आरोप डॉक्टर गौरी यांच्या कुटुंबियांकडून करण्यात येत आहे. डॉक्टर गौरी यांच्या वडिलांनी पोलिसांकडे दिलेल्या तक्रारीत काही गंभीर आरोप केले आहेत. FIRमध्ये त्यांनी सगळा घटनाक्रम नमूद केला आहे. त्यानुसार 21 नोव्हेंबरला रात्री 10:15 वाजता जावई आनंदशी माझा मोबाईलवर 2 मिस कॉल आले होते, पण मी बाथरूमला गेलो होतो, त्यामुळे कॉल उचलू शकलो नाही. त्यानंतर मी अनंतला फोन केला तेव्हा फोन उचलला नाही, म्हणून मी गौरीला फोन करून विचारपूस केली, तेव्हा तिने सर्व ठीक असल्याचे सांगितले. 22 नोव्हेंबरला संध्याकाळी 6:45च्या सुमारास जावई अनंतने मला फोन करून कळवले की मामा, गौरी स्वतःला संपवायला लागली, तिला समजवा. अनंतला गौरीकडे फोन द्यायला सांगितले तर त्याने गौरीला फोन न देता गौरीला दवाखान्यात घेऊन जात असल्याचे सांगितले.
यानंतर त्याने लगेचच माझ्या पत्नीला फोन करून सांगितले की मामी, माझ्यासमोर गौरीचे प्रेत आहे, असं म्हणून फोन ठेवला. मी आणि माझी पत्नी त्यावेळी एकत्र असल्याने आम्ही अनंतला फोन लावला, परंतु त्याने फोनला प्रतिसाद दिला नाही. त्यानंतर आमचे मुंबईला राहणारे मामे भाऊ कारभारी खेडकर यांना सांगून गौरीच्या घरी जाऊन माहिती घेण्यास सांगितले. तेव्हा रात्री 8 वाजल्याच्या दरम्यान त्यांनी आम्हाला कॉल करून सांगितले की गौरीचा मृत्यू झाला असून सध्या तिला नायर हॉस्पिटलमध्ये ठेवले आहे. त्यानंतर आम्ही मुंबईला येऊन नायर हॉस्पिटलमध्ये गेलो, तेव्हा आनंदने गौरीला स्वतःला संपवायचं सांगितले. पुढे त्यांनी तक्रारीत असे सांगितले आहे की अनंत गर्जे किरण नावाच्या महिलेसोबत राहत होता. किरण नावाच्या महिलेसोबत अनंत गर्जेचे अनैतिक संबंध होते. संबंधित महिला गरोदर राहिली होत्या. याबाबतचे कागदपत्र गौरीला घरात सापडले होते. त्यात लातूर येथील एका गर्भवती स्त्रीशी संबंधित ती कागदपत्रे होती. त्या कागदपत्रात संमतीपत्र आणि जाहीरनामा होता. यात पतीचे नाव म्हणून अनंत भगवान गर्जे असे नमूद केले होते. घर बदलत असताना गौरीला हे कागदपत्र आढळून आले. तिने मला ती व्हॉट्सअपवर सुद्धा पाठवली होती. त्यानंतरच गौरीचे अनंत गर्जेसोबत बिनसले. अनंत गौरीला ब्लॅकमेल करीत होता. माझा अफेअर घरच्यांना सांगू नको, जर ते घरी आले तर मी चिठ्ठी तुझे नाव लिहून स्वतःला संपवून टाकेल, अशी धमकी अनंत गर्जे तिला देत होता. त्याने काही दिवसापूर्वी स्वतःच्या हातावर स्वतःने वार करून घेतले होते. हा घातपात असू शकतो. त्यामुळे पोलिसांनी या घटनेची सविस्तर चौकशी करावी, अशी मागणी त्यांनी तक्रारीमध्ये केली आहे. तुर्तास एवढेच. भेटूया पुढच्या बातमीपत्रात. जय हिंद, जय महाराष्ट्र.